हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये उपयुक्त अशा kitchen tips पाहणार आहोत. किचन टिप्स नंबर 1, बेसन पीठ शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, त्याने पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. किचन टिप्स नंबर 2, टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. किचन टिप्स क्रमांक 3, मिरची कापल्यानंतर हाताला लिंबूचा रस लावल्याने हाताची जळजळ होत नाही. किचन टिप्स नंबर 4, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंबू काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. किचन टिप्स नंबर 5, कोणताही पदार्थ भाजला किंवा उकडला तर त्यातील पोषक द्रव्ये टिकून राहते. मात्र हाच पदार्थ आपण जेव्हा तळतो तेव्हा त्यातील पोषक द्रव्ये कमी होते. तळल्यामुळे आपल्या शरीरात तर तेल जातेच, पण आपल्या कॅलरीजमध्ये देखील वाढ होते. किचन टिप्स नंबर 6, तळलेले पदार्थ प्रमाणापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्याच्या इतरही तक्रारी वाढतात. मात्र एखादा पदार्थ तळण्याशिवाय पर्याय नसेल तर तो डीप फ्राय करण्यापेक्षा शालो फ्राय करा. त्यामुळे तळल्याचा फीलही येईल आणि जास्त तेलही शरीरात जाणार नाही. किचन टिप्स क्रमांक 7, पुदिना वाळवून त्याची पावडर करून ठेवल्यास ती दहीवड्यात किंवा पाणीपुरीचे पाणी करतेवेळी उपयोगी पडते. किचन टिप्स क्रमांक 8, वरणासाठी डाळ शिजवताना त्यात पाव चमचा मेथीची पावडर टाकावी. यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासही हलके होते. किचन टिप्स क्रमांक 9, जुन्या तांदळाचा भात करताना तांदळाच्या दुप्पट पाणी लागते, तर नवीन तांदळाचा भात करताना दीडपट पाणी लागते. जुन्या तांदळाचा भात वाढतो व मोकळा सळसळीत होतो. नवीन तांदळाचा भात कमी होतो, त्याचबरोबर चिकट आणि मऊ होतो. किचन टिप्स क्रमांक 10, भेंडीची भाजी बनवत असताना त्यामध्ये 1 चमचा भाजलेले बेसन पीठ मिक्स करावे. यामुळे भेंडीची भाजी चिकट न होता अजून छान टेस्टी आणि कुरकुरीत बनते. किचन टिप्स क्रमांक 11, शेंगदाण्याचा कूट किंवा खोबऱ्याचा कूट करताना मिक्सरमध्ये जास्त फिरवू नये किंवा गरम असताना फिरवू नये, नाहीतर कुटाला तेल सुटून कूट चिकट होईल. कूट केल्यानंतर घट्ट झाकणाच्या भरणीत किंवा डब्यात ठेवल्यास चांगले राहते. तसेच पाण्याचा हात लावू नये.
kitchen टिप्स क्रमांक 12, कोणत्याही पदार्थाचे पीठ मळताना त्यामध्ये गरम तेलाचा वापर करावा, त्यामुळे तो पदार्थ खुसखुशीत होतो. उदाहरणार्थ पराठा, शंकरपाळी, कचोरी साठी या टिप्सचा वापर तुम्ही करू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.